जय शिवराय मंडळी, नुकतीच आपण आजपासून लॉंग व्हिडिओजला सुरुवात करत आहोत अँड मिनी ब्लॉग आपण तुम्ही बघतच होतात, पण लॉंग व्हिडिओजही मला शूट करायचे होते. अजून नुकतीच माघी गणपती बसला आहे. अजून आज पाचवा दिवस आहे. आतापर्यंत मी कुठेच गणपतीला गेली नव्हती, तर म्हटलं चला आपल्या इथल्या एरियातल्या गणपतीला जाऊ. प्लस तिसाई मंदिरची इथं मस्त गणपती बाप्पाचा आरस केला आहे, मस्त खूप छान डेकोरेशन केलं आहे, तिथे जाऊ. अजून बघू आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन कसं होतंय. बॅकग्राऊंडला माझ्या अंधार दिसत असेल कारण की घरातली लाईट गेली आहे. तर चला तर रेडी होऊ, अजून मस्त गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. आम्ही नुकतीच तिसाईच्या मंदिराच्या इथं पोहोचलोय आणि त्याच्या बाहेरचा नजारा असा काय मस्त एंट्रीला भारी केलेला आहे श्री तिसाई. भाई एक नंबर दर्शन झालंय आमचं. अजून आम्ही दुपारच्या आल्यामुळे आम्हाला काही गर्दी बिर्दी असं काहीच भेटले नाही. गणपती बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. बॅकग्राऊंडला बघू शकता, थीम खूप म्हणजे खूप सुंदर केले. ह्या पुढं आम्ही जाणार आहोत आमच्या एरियातल्या गणपतीला, बघू तिथं. दोघी गणपतीचं खूप म्हणजे खूप छान दर्शन झालं. अजून मोस्टली मी असं बोलून कधीच व्हिडिओ काढत नाही. अजून हा माझा फर्स्ट असा टॉकिंग अजून लॉंग व्हिडिओ असेल आणि I think तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. अजून आवडला कधी तर नक्की लाईक करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.